नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गणपती बसायचा दिवस आणि काका आणि मी जाणार आहे गणपती आणायला थोड्याच वेळात. आता ट्रॅफिक केले म्हणून नाही गेलो. मग गणपती आणायला जाताना मग तुम्हाला व्हिडिओ टाकतो मी. भेटू आपण थोड्याच वेळात.
येते रे, तू कधी येणार आमच्या घरी?
देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकला असणार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो,
बाप्पा मंगल मूर्ती
मोरया गणपती बाप्पा,
गणराया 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 हो.
मोरया.
देवा तुझा कुणी ना करतो विचार, तुझा आधार
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा,
आहे पार पार. गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो, गणराया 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 हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा.
मोरया.
रे करू दे थोडी सेवा, सांग तुझी भी खुशाली. नको पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना. गणराया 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 हो, गणराया गणराया
मंगल मूर्ती
गणराया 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 देवा तुझ्या घरी तू एकटा विचार, रहा अजून दिस चार चार.
गणपती बाप्पा.
गणराया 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 गणराया.
गणराया गणराया गणराया.
आम्ही चाललोय आमच्या आत्तूचा गणपती आणायला. आमचा आलाय, बट काका नाही आले, त्याच्यामुळं आम्ही मग तो गणपती नाही बसवला, कारण की त्याच्यासाठी 5 जण लागतात आणि दोघंच आहेत, त्यामुळं आम्ही आता आमच्या आत्तूचा गणपती बसवणार, मग काका आले आमचा गणपती बसवणार.
तर आता आम्ही चाललोय आत्तूचा गणपती आणायला. आता तिच्या घरी जातो आधी. बाय, भेटू 2च मिनिटं. के रांगोळ्या काढलेले आहा.
आता आम्ही आमच्या आत्तूच्या घरी आलोय. आत्तू
हाय हाय आदी आदित्य,
छान केलं डेकोरेशन.
गणपती आणला?
आणला आत्ताच.
माझा पण आणायचा आहे गणपती.
चला मग.
चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे बघा आमच्या आत्तूचं डेकोरेशन असं केलेले आत्तूनी.
तुम्हाला पिन नाही सापडली का?
खूप छान.
इथं मोदकची तयारी झाली.
आत्ताशी आत्तू मोदक करती, लवकर कर आत्तू, लय भूक लागलेली आहे.
हो, तुझ्यासाठीच आधी.
<laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, गणपती बाप्पा
हात जरा. मोरया मंगल मूर्ती.
मोरया. थांबा, थांब तसं. इकडून आला ना?
गणपती बाप्पा
हा तिकडून.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया
कुठं सोप्यावर ठेवायचं?
थांब थांब थांब, तसंच थांब, पाय धुवायचे. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
मोरया
चल. गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया
मंगलमूर्ती मंगलमूर्ती.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
हे वरचं काढायचं का रुमाल?
नाही, थांब जरा. हा काढ. गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगलमूर्ती.
मोर.
मोरया मोरया. आत्तू आमची जरा भावूक झालेली आहे
हॅलो बोल.
गणपती आल्यावरती.
हॅलो हॅलो.
खाल्ला.
आम्ही चाललोय घरी. आत्तूचा गणपती बसवलेला आहे. ऐश्वर्या मी आता आम्ही चाललो घरी आपला गणपती बसवायला. तो फक्त आणलाय, बसवायचा राहिलाय.
शनिवारी घेते ना.
दाखव आता मोदक. आमची आई वाढत आहे. आईकडे बघ आई.
हे कुणाला ताट आहे?
ते आराध्य.
ओमकार भाऊ.
आधी तू.
काका.
आर्याला प्लेन मेथीची भाजीवाला ताट.
ते ताट दे इकडं आधी. तर ते
पहिले दाजी करायचे तेव्हा त्यांना खावंच लागायचं ना.
अयो, लय छोटा टिक्का लावलाय रे.
ही झालं, कॅमेरा चालू केला की हिची बडबड. मग कर ओव्हर ऍक्टिंग.
तो रुमाल देऊ का मग तिथला?
अमर दादा एकदा डायलॉग.
हो या. डायलॉग नको आहे त्याच्यात.
ए म्हण ना एकदा डायलॉग मार ना.
त्याच्यात.
खाऊ खातोय तो ग बस.
का?
जरा चालू.
ए अजून एकदा हा.
ए, चला उठा, ऐकलं नाही का?
एकदा अजून हा.
चला उठा.
बघतो का? ए नाव नका कॅन्सल. गाणं टाकणार याला आरतीच.
जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय रत्ना खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो बरा.
आम्ही कवर वाचवायला ओमकार शेठच्या गाडीला. कवरचा हाल जरा असले झाले. आता तो पहिल्या नंबरचा बसतो आला. मग कशी गाडी एकदम क्वालिटी दिसन. ते गाडीचं काम एकच नंबर झालेलं आहे. आता चालू आहे आम्ही घरी डायरेक्ट. आता गाईज, आता व्लॉगची एंडिंग करतो मी. भेंडी चिरून. काय म्हणते, काय म्हणते आई, काय म्हणली आई? नालायक असं काहीतरी ऐकलं मी. काय म्हणली? नाही ना. आता व्लॉग चेंज करतो. मम्मीसोबत गेलतो डबे द्यायला, मग तिथला व्लॉग नाही काढला. आजसाठी एवढंच. व्लॉग आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चलो बाय.